त्याच्या प्रॉफिटेबिलिटीवर त्याचा परिणाम होणार आहे आणि त्याचा कॅस्केडिंग इफेक्ट देखील तयार होऊ शकतो. या संदर्भात मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे की आत्ता जे काही नोटिफिकेशन काढलं होतं हे त्या खाजगी कंपनीने काढलेलं नोटिफिकेशन आहे. आताची जी स्टेज आहे त्या स्टेजला एम ई आर सी या संदर्भातलं नोटिफिकेशन काढेल आणि एम ई आर सीने नोटिफिकेशन काढल्यानंतर आपल्या कंपनीचं हित बघता आपण पूर्णपणे त्या ठिकाणी कंटेस्ट करू, त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेऊ आणि आपली सगळी भूमिका की त्याचा आपल्यावर काय परिणाम होणार आहे, त्याच्यामुळे काय नुकसान होणार आहे, अशा प्रकारची सगळी भूमिका ही त्या ठिकाणी मांडली जाईल. आणि याच्या व्यतिरिक्त जो काही आपला कायदा आहे या कायद्यामध्ये जी काही आयुधं ही कंपनीला, राज्य शासनाला जी काही आयुधं उपलब्ध आहेत त्या सगळ्या आयुधांचा वापर करून आपल्या आपल्या कंपनीच्या हितामध्ये एम ई आर सीचा निर्णय झाला पाहिजे, याकरता पुढाकार हा कंपनीच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घेतला जाईल, अशा प्रकारचं अतिशय स्पष्ट असं आश्वासन देखील या ठिकाणी मी दिलेलं आहे. यासोबत कंत्राटी कामगारांच्या संदर्भात विधानसभेतच आपण घोषणा केली होती की त्यांना काही ॲडिशनल मार्क देऊन आता जी जी भरती आहे त्यात त्यांना कुठेतरी जाता आलं पाहिजे. पण त्यात माझ्या असं लक्षात आणून देण्यात आलं आहे की विशेषतः एज रिलॅक्सेशन दिल्याशिवाय त्यांना त्या ठिकाणी घेता येणार नाही. तर एक स्पेशल केस म्हणून जे काही एज रिलॅक्सेशन आपल्याला देता येईल ते निश्चितपणे राज्य सरकार किंवा आपली कंपनी जी आहे ती कंपनी त्या ठिकाणी देऊन त्यांचा समावेश कसा करून घेता येईल याला प्राधान्य आपण देणार आहोत. यासोबत असंही लक्षात आणून दिलं आहे की कंत्राटी कर्मचाऱ्यांना जो ॲक्च्युअल आपल्या नियमाने जो पैसा मिळाला पाहिजे किंवा पगार मिळाला पाहिजे तो न मिळता तो कमी मिळतोय, तर त्याही संदर्भात आपण हे ठरवलेलं आहे की एक व्यवस्था उभी करायची की ज्यातनं त्यांच्या हिश्श्याचा एकही पैसा कोणाला त्या ठिकाणी काढता येऊ नये. यासोबत या युनियनशी आम्ही चर्चा करणार आहोत आणि चर्चा करून त्या संदर्भात त्यांनीही काही प्रपोजल्स तयार केलेले आहेत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात, तर त्याही संदर्भात त्यांच्याशी चर्चा आम्ही करणार आहोत. एक ॲग्रिकल्चर कंपनी तयार करण्याचा जो काही राज्य सरकारचा एक विचार आहे त्याही संदर्भात युनियनशी चर्चा झाली. त्यावेळेस मी त्यांना हे सांगितलं की ॲग्रिकल्चर कंपनी तयार करण्याच्या संदर्भात आमच्या डोक्यातला विषय एवढाच आहे की आज ॲग्रिकल्चरमध्ये इनपुट इलेक्ट्रिसिटी नेमकी किती जाते आहे आणि किती बिल होते आहे किंवा त्याचा ॲक्च्युअल आपल्यावर किती त्याचा भार पडतो आहे याची आपल्याजवळ कुठली व्यवस्थाच नाही आहे आणि त्यामुळे अनेक वेळा आपली इनएफिशियन्सी किंवा जी वीज चोरी आहे, या दोन्ही गोष्टी ॲग्रिकल्चर नावावर आपण टाकून देतो, तर जोपर्यंत रोग हा नेमका काय आहे हा आपल्या लक्षात येणार नाही तोपर्यंत आपली एफिशियन्सी सुधारणार नाही आणि आपण ॲग्रिकल्चर नावाने त्या ठिकाणी लोड टाकत राहू आणि उद्या कुठेतरी ॲग्रिकल्चरच आम्हाला अनवायबल करताय अशा प्रकारचं चित्र तयार होईल. पण त्याचसोबत मी त्यांना ही देखील ऑफर दिली आहे की यापेक्षा चांगलं काही त्यांच्याजवळ जर एखादी स्कीम असेल किंवा त्यांच्याकडे विचार असेल तर त्यांच्याशी चर्चा करायला आम्ही तयार आहोत आणि त्या माध्यमातनं त्यांनी दिलेली योजना अधिक चांगली असेल तर ती देखील स्वीकारण्याकरता राज्य सरकार मागे पुढे पाहणार नाही. जलविद्युत प्रकल्पाच्या संदर्भातही मागच्या काळामध्ये जो काही एक प्रयोग केला होता आणि त्यातनं काही लोकांना दिले होते, त्यातनं काही इन्व्हेस्टमेंट आलं नाही, तर त्या संदर्भात एक कॅबिनेटला आमचा निर्णय लवकरच येतो आहे आणि त्याही संदर्भात आम्ही काही निर्णय करणार आहोत, जेणेकरून अशा प्रकारे केवळ आपले ॲसेट अडवण्याच्या दृष्टीनं जे काही त्या ठिकाणी कोणाला जर देण्यात आले असतील तर ते अशा प्रकारे न करता आपल्याला त्यातनं जलविद्युत प्रकल्प सुरू करायचा आहे. त्याच्यामुळे असे अडलेले ॲसेट किंवा अशा प्रकारचे जे काही निर्णय आहेत त्या निर्णयाचा फेरविचार करण्याच्या संदर्भात आम्ही एक कॅबिनेटमध्ये त्या संदर्भातला निर्णय देखील आणतो आहोत. एकूणच ज्या काही गोष्टी युनियन्सनी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत आणि शासनाचा विचार यामध्ये काही फार अंतर नाही आहे. कदाचित आमची बैठक ही यापूर्वी झाली असती तर अशा प्रकारची वेळ देखील आली नसती, पण यातनं जे काही कम्युनिकेशन गॅप झाली ती कम्युनिकेशनची गॅप आपल्याला कशा प्रकारे कमी करता येईल हा प्रयत्न आम्ही करू. मात्र मला असं वाटतं की या ठिकाणी युनियन्सला देखील आम्ही जी भूमिका घेतली आहे ती भूमिका त्या ठिकाणी योग्य वाटते आहे, कारण त्यांची भूमिकाच आम्ही त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे आणि म्हणून मी त्यांना विनंती केली आणि विनंती केल्यानंतर त्यांनी त्या संदर्भात सगळ्यांनी एकत्रितपणे निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय त्यांनीच या ठिकाणी घोषित करावा अशी मी त्यांना विनंती करतो.